देशामधील सर्वाधिक प्रदूषित नद्यांमध्ये पवना, इंद्रायणी, मुळा यांचं नाव आहे. तुम्ही नेमकं काय करणार?
नाही, ह्यासाठी निश्चित फार मोठं काम करावं लागणार आहे आणि हे फक्त आश्वासन म्हणण्यापेक्षा किंवा मी लोकांचं समाधान करण्यासाठी इथं बसलेलो नाही, तर ह्याच्यावरती प्रामुख्यानं जातीनं लक्ष घालून यामध्ये आपल्याला तिन्ही संस्थेचं म्हणजे मग महानगरपालिका असेल, महाराष्ट्र शासन असेल आणि केंद्र शासन असेल, या तिघांचाही आपल्याला त्या ठिकाणी सहकार्य लागणार आहे. आपले महानगरपालिकेचे STP plan बऱ्याचशा ठिकाणी बंद आहे, तिथे त्यामुळं ते पाणी मग इंद्रायणीला जातात, पवना नदीला जातात आणि मुळा मुठा. तर ह्या दृष्टिकोनातून आपल्याला फार मोठं काम करावं लागणार आहे या नदी सुधारसाठी. फक्त गाळ काढणं म्हणजे भूमिपूजन किंवा ते उद्घाटन करणं इथपर्यंत मर्यादित न ठेवता त्याच्यामध्ये बारकाईनं राजकारण न करता, म्हणजे मला असं म्हणायचं राजकारण न करता त्याच्यामध्ये बारकाईनं आपल्याला काम करणं गरजेचं आहे.